ज्ञानव्यापी मशीद प्रकरणी मोठी बातमी. हिंदू पक्षाला तळघरात पूजा करण्याची परवानगी. ज्ञानव्यापी मशीद प्रकरणात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. हिंदू पक्षाला सत्र न्यायालयाचा मोठा दिलासा मिळाला आहे. हिंदू पक्षाला तळघरात पूजा करण्याची परवानगी मिळालेली आहे. हिंदू पक्षाचे वकील विष्णू शंकर जैन यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले की जिल्हा प्रशासनाला 7 दिवसात पूजा करण्याची व्यवस्था करण्यास सांगण्यात आले आहे. प्रशासनाने हे करताना पूजा सुरू होईल. जैन यांनी मशिदीच्या आवारात पूजा करण्याच्या नियमांवरही भाष्य केले. जैन म्हणाले की पूजा कशी करायची याचा निर्णय काशी विश्वनाथ ट्रस्ट घेईल. त्यांना याबाबत चांगलेच माहीत आहे. हे आमचे कायदेशीर काम होते जे आम्ही पूर्ण केले. आता पूजा सुरू करणे काशी विश्वनाथ ट्रस्टवर अवलंबून आहे. भक्तांपासून पुजारी इत्यादी प्रत्येकाला त्याची परवानगी दिली जाईल. Bureau report, SBN Marathi, Mumbai.